Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राज्य सरकारने आशा स्वयंसेविकांच्या मोबदल्यात 7,000 तर गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात 6,200 रुपयांनी वाढ करण्याचे आश्वासन नोव्हेंबरमध्ये दिले होते. मात्र दीड महिना उलटला तरी याबाबत कोणताही शासन निर्णय काढण्यात आलेला नाहीये. त्यामुळे राज्य सरकार फसवणूक करीत असल्याची भावना आशा स्वयंसेविकांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. याबाबत सरकारने तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा 12 जानेवारीपासून राज्यव्यापी बेमुदत संप करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीने दिला आहे. राज्यातील सुमारे 70,000 आशा स्वयंसेविका आणि 3,500हून अधिक गटप्रवर्तक राष्ट्रीय आरोग्य अभियानात कार्यरत आहेत. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर 2023 दरम्यान मानधनात वाढ करण्याबरोबरच विविध मागण्यांसाठी संप पुकारला होता. आरोग्यमंत्र्यांनी 1 नोव्हेंबर 2023 रोजी कृती समितीसोबत बैठक आयोजित करून आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना दिवाळीची भेट म्हणून 2,000 रुपये, आशा स्वयंसेविकांच्या मोबदल्यात 7,000 आणि गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात 6,200 रुपयांनी वाढ करण्याचे आश्वासन दिले होते. तसेच संप काळातील कामकाज पूर्ण केल्यास मोबदला देण्याचेही मान्य केले होते. मात्र गटप्रवर्तकांच्या मानधनात समाधानकारक वाढ नसल्याने संप पुढे लांबला. त्यानंतर 9 नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत गटप्रवर्तकांचे मानधन 10,000 रुपये करण्याच्या सूचना अपर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर यांनी दूरध्वनीवरून दिल्या. त्यानंतर संप स्थगित करून 10 नोव्हेंबरपासून आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी आभा कार्ड आणि गोल्डन कार्ड काढणे, PMMVYचे अर्ज ऑनलाईन भरणे अशी कामे पूर्ण केली. मात्र संप काळात कपात केलेला मोबदला अद्यापही देण्यात आलेला नाही. तसेच मानधनात वाढ करण्याबाबत राज्य सरकारने अद्याप शासन निर्णयही जारी केलेला नाही.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.